महाराष्ट्रात नंबर वन कोंबडी म्हटलं तर आज खाणाऱ्यांसाठी आणि पाळणाऱ्यांसाठी कावेरी गावरान अतिशय चविष्ट आणि दर्जेदार, पाळण्यासाठी आणि खाण्यासाठी दोन्ही गोष्टीत आज अग्रगण्य असलेलं नाव म्हणजेच कावेरी. कावेरी चिक्स अहिल्या ॲग्रो मनमाड. तुम्ही बघताय अतिशय उत्कृष्ट व्हॅक्सिन झालेले चांगल्या वजनाचे आणि व्यवसायासाठी लागणारे उत्कृष्ट चिक्स म्हणजेच अहिल्या ॲग्रो गावरान. क्वालिटी चिक्स घेण्यासाठी ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अधिक माहितीसाठी कावेरी गावरान प्लेलिस्ट बघा देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला. तर असेच चिक्स घेऊन आपला व्यवसाय बळकट करण्यासाठी आणि एक चांगला उत्पन्न स्रोत बनवण्यासाठी ग्राहकांची प्रचंड मागणी असलेला कावेरी कुक्कुटपालन हा व्यवसाय आज चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात डेव्हलप होतोय. तुम्ही जर असं काही करणार असाल आणि एक उत्तम पर्याय व्यवसायासाठी शोधत असाल तर आपल्या चॅनलवरती जा, अधिक माहिती बघा. हे असे चिक्स आपल्याला दिले जातील. माहिती, मार्गदर्शन, विक्री व्यवस्था, संगोपनसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.